नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka 24x7 वरून. आज आपल्यासाठी एक जबरदस्त जबरदस्त बातमी आहे. Salesforce ने त्यांच्या AI agent प्लॅटफॉर्मचे latest version Agentforce 360 launch केलंय. म्हणजे विचार करा, हे कस्टमर रिलेशन्स मॅनेजमेंटमध्ये AIचा वापर अजून स्मार्ट बनवणार आहे. Rocket! Ahead of their big Dreamforce conference, Salesforce ने हे नवीन प्लॅटफॉर्म सादर केलंय. यात काय खास आहे? तर आता तुम्ही AI एजंट्सना text instructions देऊ शकता. स्वतःचे एजंट्स तयार करून डिप्लॉय करण्यासाठी एक नवीन प्लॅटफॉर्म पण आहे. आणि हो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मेसेजिंग ॲप Slack सोबत तर इंटरफेस अजूनच पॉवर पॅक झालाय. पण सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे Agent Script. नोव्हेंबरमध्ये बीटामध्ये रिलीज होणारं हे टूल तुम्हाला AI एजंट्सना प्रोग्रामिंगमध्ये फ्लेक्झिबिलिटी देणार आहे. फ्लेक्झिबल म्हणजे काय? तर if then situations मध्ये ते एकदम प्रॉम्प्ट आणि ॲक्युरेट रिस्पॉन्स देतील, जसं की कस्टमरचे अनप्रेडिक्टेबल क्वेश्चन्स. आ हा हा! आता हे एजंट्स नुसत्या पॅटर्न्सवर रिस्पॉन्ड करणार नाहीत, तर ते विचार करतील, because Salesforce ने Google Gemini, Anthropic आणि OpenAIच्या सपोर्टने रिझनिंग मॉडेल्स इंटिग्रेटेड केले आहेत. थिंकिंग बिफोर रिस्पॉन्डिंग, भारी आहे ना? आणि एजंट्स तयार करण्यासाठी Salesforce Agentforce Builder पण लॉन्च करताय. एकाच जागी एजंट्स बिल्ड, टेस्ट आणि डिप्लॉय करा. सप्टेंबरमध्ये अनाऊन्स झालेलं एजंट फोर्स वाईब्स पण यात इंटिग्रेटेड आहे. Slack Integration तर कमालच आहे. Salesforce चे Core Apps जसे सेल्स, IT, HR सगळे Slackमध्ये दिसणार आहेत. ओ, प्लस Slackbotचं नवीन व्हर्जन येणार आहे, जे पर्सनलाइज्ड AI agent म्हणून काम करेल. It will learn about you and give suggestions. फ्युचरमध्ये Slack enterprise search tool म्हणून पण वापरता येईल. जीमेल, आउटलुक, ड्रॉपबॉक्ससोबत कनेक्टर्स पण येणार आहेत 2026 पर्यंत. आता Enterprise AI मार्केटमध्ये भरपूर कॉम्पिटिशन आहे, राईट? गुगलने Gemini एंटरप्राइज आणलंय, Anthropicचं Claude एंटरप्राइज पण ट्रॅक्शन मिळवत आहे. पण Salesforce चे 12,000 कस्टमर्स आहेत. अर्ली कस्टमर्समध्ये लेनार, अडेको, पियर्सन आहेत. This is all happening despite a recent MIT study. त्यांनी सांगितलंय की 95% enterprise AI pilots fail होत आहेत. हां, कंपनीज अजूनही ROI justify करायला स्ट्रगल करत आहेत. एकंदरीत Salesforce Agentforce 360 हे Enterprise AI स्पेसमध्ये एक बिग मूव्ह आहे. पण कस्टमर्स AI टूल्समधून रिअल व्हॅल्यू मिळवू शकतील का, हे बघणं महत्वाचं ठरेल. TechTadka 24x7 वरून मी Priyanka Patil, signing off. Stay tuned. बझाया फर्मो.